मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील विद्यार्थ्यांसाठी सकारात्मक एक बातमी अशी आहे की अकोला येथे झालेल्या भव्य मूक मोर्चेनंतर एकनाथजी शिंदेसाहेब यांनी पत्रकार परिषदेत दिलेल्या उत्तरावरती थोडं विद्यार्थ्यांच्या बाजूने निर्णय येण्याची शक्यता असल्याचा एक अंदाज आला. त्यांनी दिलेल्या उत्तरानुसार ते म्हणतायत की कोणतीही योजना बंद होणार नाही. तर याचा अर्थ असा घ्यावा की कार्य केलेल्या विद्यार्थ्यांचा कार्यकाळ वाढेल की नवीन विद्यार्थ्यांसाठी ही योजना बंद न होता नवीन विद्यार्थी पुढील सहा महिन्यासाठी ते भरून घेणार आहेत. तर त्यांनी सांगितलेल्या उत्तरावरून ह्या दोन गोष्टीमधील कोणती तरी एक गोष्ट होईल असं सकारात्मक एक त्यांचा अंदाज येतोय बोलण्याचा. तर नेमकं त्यांनी कोणत्या बाजूने ते वक्तव्य दिलं आहे याच्यावरती अजून शंभर टक्के कोणतंही कुठल्याही प्रकारची माहिती घेणं किंवा देणं योग्य नाही. त्यांनी दिलेले उत्तर पुढील व्हिडिओत बघा.
सर लाडका भाऊ योजना
लाडका भाऊ योजना आहे, त्याच्यातली कालावधी
संपाय संपुष्टात आली सर.
झालेली आहे सर, त्या तरुणाचं काय आता पुढे?
या योजना महायुतीने या कुठल्याही योजना बंद होणार नाही. पुन्हा एकदा मी आपल्याला.